सोमवारी सर्वोच्च न्यायालयात एक धक्कादायक घटना घडली. सुनावणी दरम्यान एका व्यक्तीने मुख्य न्यायाधीश BR Gavai यांच्यावर जूता फेकण्याचा प्रयत्न केला. ही घटना सकाळच्या सत्रात घडली असून सुरक्षा रक्षकांनी तात्काळ त्या व्यक्तीला पकडून न्यायालयाच्या कक्षाबाहेर हाकलले. काही वेळासाठी कार्यवाही थांबवण्यात आली आणि नंतर पुन्हा सुरू करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार त्या व्यक्तीने वकिलाचा पोशाख परिधान केला होता. तो न्यायमूर्तीच्या खुर्चीजवळ गेला आणि अचानक जुता काढून फेकण्याचा प्रयत्न केला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काही वकिलांनी सांगितले की त्या व्यक्तीने सनातन धर्माचा अपमान सहन केला जाणार नाही असे ओरडले. काही साक्षीदारांनी सांगितले की तो जुता फेकत होता, तर काहींचे म्हणणे आहे की त्याने कागदाचा रोल फेकला. घटनेच्या वेळी मुख्य न्यायाधीश गवई यांच्या अध्यक्षतेखाली एक खंडपीठ वकिलांच्या युक्तिवादावर सुनावणी करत होते. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तातडीने हस्तक्षेप करून त्या व्यक्तीला अटक केली आणि न्यायालय परिसरातून बाहेर काढले. या गोंधळानंतरही मुख्य न्यायाधीशांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यांनी शांतपणे वकिलाला सांगितले, या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, आम्ही विचलित होत नाही, याचा माझ्यावर काही परिणाम होत नाही. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा NewsDotzला. धन्यवाद.